नमस्कार, Sanjivan veda या चॅनलवर मी अदिती तुमचं स्वागत करते. या चॅनलच्या माध्यमातून वैद्य आश्लेषा गोखले आपल्यासमोर आयुर्वेद, आरोग्य, लाईफस्टाईल या संदर्भातले अनेक वेगवेगळे विषय घेऊन येतच असतात. त्यासाठी खरं तर सगळ्यांच्या वतीने मी thank you म्हणते, कारण त्यामुळे आम्हाला खरंच खूप माहिती मिळते, कसं आपण जीवनशैली आपली असली पाहिजे, काय करायचं काय नाही, हे सगळंच कळतं.
धन्यवाद.
तसंच अनेक प्रेक्षकही अनेक गोष्टी आपल्याला विचारत असतात, त्यांचेही अनेक प्रश्न असतात. त्यातलाच एक विषय आपण आज निवडलाय आणि प्रेक्षकांच्या वतीनेच काही प्रश्न मी तुम्हाला आज विचारणार आहे. तर आजचा आपला विषय आहे पोटाचे विकार. तर सामान्यतः पोटाचे विकार होण्याची कारणं काय असतात आणि कुठले कुठले विकार असतात पोटाचे सामान्यपणे होऊ शकतात?
पोटाचे विकार असं म्हटल्याबरोबर खूप मोठा टॉपिक आमच्या डोळ्यासमोर येतो.
बरोबर.
आता पोटाच्या विकारांसाठी वेगळे डॉक्टर पण असतात की गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट ज्यांना म्हणतात, की जे फक्त पोटाच्या समस्या बघतात.
हं.
आयुर्वेदामध्ये पोटाच्या समस्या असं जर आपण म्हटलं तर पहिलं कारण येतं अपचन. म्हणजे अपचनामुळे होणारे विविध व्याधी आहेत.
बरं.
म्हणजे आता विविध व्याधींमध्ये काय काय येईल, अगदी उलटी, जुलाब, पोटदुखी, मोशनला तर होतंय, संडासला तर होतंय, पण दिवसातनं चार पाच वेळा जावं लागतंय.
हं. हां.
म्हणजे पोटाच्या विकारांमध्ये अगदी मूळव्याध पण धरलं जातं.
बरं.
म्हणजे त्याची सुद्धा कारणं या मुळापासूनच सुरुवात होते. म्हणजे म्हणतो आपण अपचन.
हं.
आता अपचन होण्यामागची कारणं बरीच आहेत.
हां.
जसं आता पोटाच्या तक्रारी असं म्हटल्याबरोबर आधी सर्वात प्रथम तर मी सांगेन की बऱ्याचदा ओव्हर इटिंग हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे मी एकदा असंच फिरायला गेलेले असताना एका हॉटेलमध्ये आम्ही थांबलो होतो आणि तिकडे जेवणाचं वगैरे लावलेलं होतं.
हं.
तर प्रत्येक काउंटर्स वेगळ्या होत्या.
बरोबर.
तर मी एका वृद्ध माणसाला असं पाहिलं की तो या काउंटरवरनं पण आणतोय, त्या काउंटरवरनं पण आणतोय. म्हणजे आता आपल्याला संधी मिळाली आहे ना, तर मग जे मिळेल ते सगळं, म्हणजे ॲब्सोल्यूट त्याचं ताट भरलं होतं तर जागा नाही म्हणून त्या ताट आणून ठेवून परत दुसऱ्या ताटामध्ये तो दुसऱ्या गोष्टी घेऊन आला.
खाऊन घ्या. बापरे!
आता मी मनात विचार केला, हे सगळं तो खाऊ शकणार आहे का? आता रोज तर आपण असा आहार घेत नाही.
बरोबर.
तर थोड्या वेळाने मी असंच माझे ऑब्झर्वेशन चालू असतात त्यामुळे मी पाहिलं तर त्याने सगळं संपवलं होतं.
बापरे!
मी म्हटलं आता बापरे, आता बघू रात्री आज हा काय करतोय. तर रात्री तितकंच, म्हणजे आयुर्वेदात पहिलं सांगितलंय की पहिलं अन्न पचल्याशिवाय पुढचं अन्न खाऊ नका.
बरोबर.
म्हणजे आरोग्य जर चांगलं हवं असेल तर आरोग्यासाठी पहिलं पोट बरं असणं, पोटापासूनच सगळ्या गोष्टी आहेत.
हं. खरं.
म्हणजे प्रत्येक आजाराचं मूळ कारण हे पोट आहे
बरोबर. म्हणजे आपण जसं खातो तसं आपण असतो, हे जे आपण म्हणतो.
असतो. बऱ्याच अंशी ही गोष्ट खरी आहे.
हं.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सांगू का, डिसिप्लिन, जे अजिबात फॉलो होत नाही, कुठल्याच बाबतीत होत नाही.
हं.
म्हणजे जो कोणी पोटाचे विकार घेऊन येतात ना, hundred and one percent discipline follow करत नाही. एक सिम्पल उदाहरण द्यायचं झालं तर ऑफिसला जाणारे नवरा बायको आहेत, लहान मुलगी आहे, किती वर्षांची, अडीच तीन वर्षाची मुलगी आहे.
हं.
आजच ती काय घेऊन आली की रात्रभर ती उलट्या करते.
बर.
तर मी म्हटलं ही रात्रभर का बरं उलटी करत असेल? तर तिला विचारलं तर आजी म्हणाली मला काही माहिती नाही रात्री काय जेवली आहे. म्हटलं फोन लावा तिच्या आईला विचारू. तर ती लहान असल्यामुळे ती सांगत होती की मी दूध प्यायली आहे फक्त रात्री.
हं.
आता फक्त दूध पिऊन तर उलटी नाही होणार. मग तिच्या आईने मला सांगितलं तिने डाळ भात खाल्लाय, मच्छी खाल्ली आहे आणि एका तासानंतर दूध प्यायली आहे.
अरे बापरे!
आता कितींदा सांगून झालंय आणि सगळ्यांना माहिती पण आहे मासे एकत्र खाऊ नये, पण लहान मुलांना तुम्ही असं रात्रीच्या वेळेत देताय, मग ते उलटी नाही करणार तर काय होणार आहे?
दूध आणि मासे. बरोबर.
म्हणजे आपण प्रसंग बघत नाही, काही नाही, आपल्याला फक्त सेलिब्रेशन्स दिसतात, सण साजरे करायचे आहेत, म्हणून आपण खाण्यावर अजिबात नियंत्रण नाही ठेवत.
हं. बरोबर.
एकतर खूप इंटरमिटंट फास्टिंगसारखं खूप लॉंग गॅप देतात आणि तेही पित्त प्रकृतीचे लोक देतात, आणि मग पित्त प्रकृतीच्या लोकांनी असा गॅप दिल्यावरती त्यांना नक्कीच त्रास होतो आणि मग पित्ताचे विकार येतात.
हं. हं.
मग म्हणतात की आमच्या शरीरावरती चट्टे उठलेत, खाज येतेय, हे सगळे पित्ताचेच विकार असतात ना.
हां. बरोबर.
मग तोंड आलंय, मग हे विविध गोष्टी घेऊन येतात, उष्णता वाढवून येतात.
उष्णता.
म्हणजे आता आम्ही सांगतो आयुर्वेदात कसं सांगतो, पित्त वाढतंय म्हणजे आम्लपित्ताचं कारण आहे, वात वाढतोय म्हणजे बऱ्याचदा बद्धकोष्ठता असतो, आणि कफ वाढलाय म्हणजे अजीर्ण असतो.
हं. बर. बरोबर.
म्हणजे आता ह्याच्यामध्ये आपण विचार करायचा की आपल्याला पोटाचे आजार म्हणजे नक्की काय होतंय,
नक्की काय होतं.
म्हणजे कोणता दोष जास्त होतोय, म्हणजे मग त्याप्रमाणे आपण त्या आहारात त्या गोष्टी जास्त घेतोय ना.
करेक्ट. बरोबर. हं.
आता कितीतरी जण या थंडीच्या सीझनमध्ये आईस्क्रीम खाऊन येतात आणि मग नाक गळायला लागतं.
हं. <chuckles> आणि होते सर्दी. <chuckles> बरोबर.
अरे पण तुम्हाला समजतंय ना, मग तुम्ही ते का करताय?
हं.
म्हणजे आम्ही म्हणतो प्रज्ञा अपराध, म्हणजे प्रज्ञेला समजते पण तरी चूक चूक करतो आपण.
<chuckles> बरोबर. कंट्रोल नसणं.
हा सर्वात मोठा ड्रॉबॅक आहे.
बरोबर. मनाचं ऐकलं जातं, जिभेचं.
म्हणून मी बऱ्याचदा सांगते की डॉक्टरांचे खिसे जे भरतायत ना ते तुमच्या सगळ्या रुग्णांमुळेच.
<laughs>
<laughs> म्हणजे जोवर तुम्ही ह्या गोष्टी करणार आहात तोवर आम्हाला भरभराट असणार आहे.
बरोबर. <chuckles>
आणि मग तुम्ही म्हणू नका की डॉक्टर गाडी घेऊन फिरतो, पैसा भरपूर आहे, बंगला करतो, असं म्हणू नका.
<laughs> बरोबर. पेशंट्सचीच कृपा.
कृपा आहे. आणि मुळामध्ये कंट्रोल नाही आहे आणि भरपूर विविधता आली आहे ना आहारांमध्ये, एवढी विविधता आली आहे की कोणत्याही गोष्टी आपण कुठल्याही कॉम्बिनेशनने खा खातोय, चुकीचे संयोग होत आहेत,
बरोबर. खरंय. खरंय. हो, म्हणजे हल्ली काहीही हे होतंय, म्हणजे अ, थंड पदार्थ गरम आणि एकत्र करून ते केले जातात. म्हणजे आईस्क्रीम, वडापाव वगैरे आणि असे काय काय पदार्थ काही होत.
जेवतात त्याच्यावर कोल्ड्रिंक पितात, हो कॉम्बिनेशन्स काही करतात, जेवणानंतर थंड पदार्थ घेणं फार, म्हणजे त्याच्यामध्ये आईस्क्रीम आलं, कोल्ड्रिंक आलं, मिल्कशेक्स आले, हे सगळंच आलं.
हम्म. बरोबर.
मग ह्या सगळ्या चुकीच्या सवयी ज्या आहेत त्यांनीच तुम्ही आजार पण ओढवून घेताय.
हम्म. हम्म.
आणि आम्ही कसं म्हणतो की पहिली स्टेज अजीर्णाची आहे, अजीर्णानंतर ग्रहणी नावाचा रोग होतो, ग्रहणीनंतर मूळव्याध होतो, हे सगळं आमच्या अभ्यासात आहे.
हां.
पण हे सगळं आम्हाला असं दिसतंय. पेशंटना मी सांगते की तुम्ही आत्ता ग्रहणी स्टेजमध्ये आहात, लक्ष नाही दिलात तर तुम्ही मूळव्याधीला जाणार आहात.
हां.
आणि आजकाल तिखट खाणं हे म्हणजे फार कॉम्पिटिशनचा भाग झालाय की कोण किती जास्त तिखट खाणार आहे. पाणीपुरी सुद्धा खायची झाली तर तिखट द्या, तिखट द्या, स्पर्धा लावतात कोण जास्त तिखट खाणार आहे.
खरंय. स्पर्धा लावतात.
आणि मग ते अगदी नाका तोंडातनं पाणी येईस्तोवर तिखट खातात.
खरंय, खरंय. आणि त्यात मजा येते, म्हणजे किती पाणी येतंय आणि त्या अजून हाय हाय होत.
पण आयुर्वेदात सांगितलंय ऋतुमानानुसार तुम्ही खायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे ऋतू कसा आहे, उन्हाळ्यात जाऊन जर तुम्ही तिखट पाणीपुरी खाणार आहात तर तुम्हालाच त्रास होणार आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे ऋतू बघत नाही आहेत, काही बघत नाहीत आणि मग अन्नपदार्थांचं सेवन होतोय.
खरंय.
सकाळी उपाशी जातात कित्येक जण कामावर.
बरोबर. हम्म.
म्हणजे अशी जर यादी दिली तर पोटाचे विकार का नाही वाढणार, शंभर टक्के वाढणार आहे.
अनेक कारण आहेत म्हटलं तर.
म्हटलं तर अनेक कारण आहे. आणि जर त्याच्यासाठी आपल्याला जर स्वतःला सुधारायचं असेल तर पहिलं डिसिप्लिन. म्हणजे अगदी आपण म्हणतो ना मिलिटरीमध्ये जे आहेत ते लोक कसे एक रुटीन फॉलो करतात,
बरोबर. हम्म. खरंय. आणि एक कंट्रोल असणं गरजेचं आहे आपल्या जिभेवरती.
फार फार गरजेचे.
<chuckles>
म्हणजे वडा दिसला, समोसा दिसला की त्याच्यावर आपल्यावर ताबा हवाच.
बरोबर. ताबा हवा. आता ह्या ही अनेक कारणं तर तुम्ही सांगितली, त्यातलंच एक कारण अ, अगदीच म्हणजे जर पोट साफ होत नसेल आणि या ह्यानी पण अनेक आजार आपल्याला होऊ शकतात. तर मग जे मेन पोट आहे आपलं, तर पोट साफ राहावं यासाठी आपल्याला काय करता येईल?
आता बरेच लोक जे माझ्याकडे येतात त्यांच्या बऱ्याच आजारांचं मूळ कारण हेच असतं की बऱ्याच लोकांना पोट साफ होत नसतं, बद्धकोष्ठतेचा त्रासच असतो, काहींचा प्रकृती दोष असतो, म्हणजे त्यांची प्रकृती वाताची आहे म्हणून त्यांना त्रास होत असतो, किंवा वात गुण जास्त वाढलाय, रुक्षता वाढली आहे शरीरात म्हणून होत असतं.
हं. हं. बरोबर. हं. अच्छा. हं.
मग अशा लोकांनी दूध तूप वगैरे घ्यायला हरकत नाही की ज्याच्याने स्निग्धता निर्माण होईल.
हं.
मग रात्री झोपताना एक कोमट दूध घ्या, थोडं तूप घालून प्या, तर पोट साफ व्हायला मदत होईल.
बरोबर. हं. बरोबर.
आता जसे पित्त प्रकृतीवाले असतात त्यांना बऱ्याचदा पोट साफ बऱ्यापैकी होत असतं, पण गरम उष्ण पदार्थ खात असतात, त्यामुळे मग जळजळ होणे त्या जागे, आग होणं, हे सगळे कंप्लेंट्स त्यांचे असतात.
हं.
मग त्यांनी पित्तवर्धक आहारावर नियंत्रण ठेवायला पाहिजे.
हं.
म्हणजे बऱ्याचदा असं होतं की तिखट मसालेदार हे कोणत्याही वेळेत खात असतात, मग ते फक्त काळजीपूर्वक त्याच्या प्रमाणावर नियंत्रण ठेवायला पाहिजे.
हां.
म्हणजे तुम्ही शहाळं म्हणा, दूध तूप म्हणा, म्हणजे घरात जे आपण पूर्वी तुपाचं प्रमाण इतकं जास्त असायचं अगदी शून्यावर गेलाय
हं. हो. बरोबर. आणि ते घरी बनवलेलंही तूप असायचं ना, म्हणजे हल्ली विकतच सगळं आणलं जातं.
असायला पाहिजे. विकतच आणलं जातं, त्याच्यापेक्षा घरी जर तुम्ही शुद्ध तूप बनवत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे.
हं.
आणि तुपामुळे शरीरामध्ये खूप बदल होत असतो. आता जसं म्हणतो आपण थंडीचा सीझन आहे, थंडीच्या सीझनमध्ये तुम्ही तूप खायला पाहिजे, अभ्यंग करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी फॉलो व्हायला पाहिजे.
बरोबर. हं. बरोबर. खरंय.
आणि थंडीमध्ये थोडं अग्नी मंद झालेली असते, पण थंडीच्या दिवसामध्ये आपण म्हणतो भूकही लागते, म्हणजे अग्नी थोडंसं हळूहळू तुमचं अन्न पचवणार आहेत.
हं. हो.
म्हणजे तुम्ही काही गोष्टी असं खा की जे तुम्हाला पचणार पण आरामात आहे. म्हणजे हलका आहारच घ्या की जो पचेल पण. पण याच दिवसामध्ये आम्ही सांगतो की डिंकाचा लाडू पण खा. पण तो डिंकाचा लाडू कसा खायचा आहे?
हं.
अगदी एवढा लाडू खायचा आहे का?
प्रमाणात.
प्रमाणबद्ध एक घास एक लाडू खा ना, प्रत्येक प्रकृतीला चालेल.
बरोबर. हं. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक टाळणं गरजेचं आहे.
फार गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीची चव बघायला हरकत नाही.
करेक्ट. बरोबर. पण ते नियंत्रण.
म्हणजे आता मला काही जण विचारतात, तुम्ही वडापाव नाही खात का?
हं.
खाते ना, केव्हा तरी खाते, पण मला माहिती आहे मी कोणत्या वेळेत खायला पाहिजे आणि मग त्यानंतर मी काय खाऊ नये.
<chuckles> बरोबर. बरोबर.
म्हणजे ऑटोमॅटिकली तुम्हाला बॅलन्स पण करता आलं पाहिजे.
तेच म्हणजे एकंदरीतच आपला कंट्रोल असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला फक्त कळून उपयोग नाही.
उपयोग नाही. आता पोट साफ होत नाही तेव्हा बऱ्याचदा कारणं अशी असतात की बऱ्याचदा कार्बोहायड्रेट्स जे आपण म्हणतो, म्हणजे जसं भात आहे, भाकरी आहे, पोळी आहे, ब्रेड पावचा समावेश जास्त असतो, ज्याच्यामुळे काय होतं आतड्यांमध्ये साचण्याची प्रवृत्ती जास्त होते.
ते हं. हं. बरोबर. वाढते.
आणि आतड्यांमध्ये आपण म्हणतो, आता बऱ्याच व्हिडिओजमध्ये आपण ऐकतो की हे गट बॅक्टेरिया म्हणजे काय आहेत, म्हणजे ज्याला आम्ही गुड बॅक्टेरिया म्हणतो.
हं. हं.
म्हणजे थोडक्यात काय, आपलं शरीरसुद्धा स्वतःला शुद्ध ठेवण्याचं काम करत असतो.
बरोबर.
म्हणजे शरीरात काही गोष्टी आपसूक असतात, म्हणजे जन्मजात इम्युनिटी घेऊन येणारे काही जण असतात, तर ज्यांच्यामध्ये बॅक्टेरिया खूप चांगल्या प्रमाणात असतात.
हं. हं.
पण तुम्ही जर या सगळ्या गोष्टींचं प्रमाण अतिरिक्त करणार असाल तर तुमचे गुड बॅक्टेरियांना तुम्ही खाद्य देताय की तिथे बॅड बॅक्टेरियाला लवकर जागा मिळायला लागते आणि मग पोट साफ होण्याची प्रवृत्ती कमी होत जाते, आतड्यांची शक्ती कमी होते.
तयार होईल. बरोबर.
म्हणजे तुम्ही त्यांना काय द्यायला पाहिजे?
हं.
जास्त ऑक्सिजन रिच फूड म्हणजे काय येतात, भाज्या येतात, फळं येतात, धान्य येतं, ड्रायफ्रुट्स येतात, म्हणजे ज्याच्यामधनं ऑक्सिजन कंटेंट जास्त जात आहे आणि गुड बॅक्टेरियांना पोषण मिळतं आहे, बॅड बॅक्टेरियांना नाही.
हेल्दी सगळं. हं.
जिथे आता मुलांना सुद्धा सर्रासपणे मॅगी दिलं जातं.
बरोबर.
म्हणजे तुम्ही मॅगी एक मी उदाहरण दिलं, असे असंख्य जंक फूड आहेत की ज्याचं प्रमाण पर्याय म्हणून निवडले जातात.
अगदी. जे जेवणाला पर्याय म्हणून खरं तर देतात.
चायनीज खाणारे आहेत, म्हणजे पूर्वी अपेंडिसायटिस रोग पोटाच्या विकारामध्ये एक गणला जात होता, तर तो लहानपणी दिसत नव्हता.
हं.
अपेंडिसायटिस बऱ्याचदा चाळीशी नंतर दिसून यायचं, म्हणजे ते केसेसच पूर्वीच्या काळात आफ्टर फॉर्टी दिसायचा, एखादाच कुठला तरी पेशंट असायचा.
बरं. हं, हं. असलं तर.
पण आत्ता लहान मुलांमध्ये अगदी आठ वर्षाचे, दहा वर्षांचे अपेंडिसायटिस घेऊन येत आहेत.
हो, अगदी.
आणि का तर गाडीवरचं ते चायनीज फूड खातायत. अरे चायनामधले लोक तिखट खात नाहीत ॲक्च्युली, पण आपल्याकडे आपण ते स्पायसेस इतक्या जास्त प्रमाणात वापरतो. म्हणजे स्पेशली काही आहारांमध्ये लसूण अति प्रमाणात वापरलं जातं.
खरं आहे. हं.
लसूण खायला पाहिजे, हृदयासाठी चांगलं आहे, हे सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण तुम्ही किती खाताय? म्हणजे तुम्ही फोडणी घालताना लसूण अगदी मूठ भरून लसूण घालताय का थोडं घालताय?
हं. बरोबर.
चवीने तुम्हाला खायचंय तर थोडं पण पुरणार आहे.
खरं.
पण या गोष्टीचा विचार न करता सगळ्या चायनीज फूडमध्ये सर्रासपणे लसूण वापरतात आणि भरपूर वापरतात. आणि आपण राहतो मुंबईसारख्या हवा हवामानात, इथे नाही सूट होत शरीराला.
हं. बरोबर.
आणि मग तेच सगळेजण अपेंडिसायटिस घेऊन येणारे असतात, त्याच मुलांना कडक होत राहतं मोशनला, मग काही वेळेला जंतांमुळे मोशनला कडक होतं.
हं.
म्हणजे हे सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरतात ना.
नक्कीच. म्हणजे आता एवढ्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही सांगितल्या त्यातून एवढं तर नक्की की आपण जर आपल्या जिभेवर कंट्रोल ठेवला, आपलं जर रुटीन पाळलं, आपलं लाईफस्टाईल आणि आहार आणि फूड हॅबिट्स याच्यामध्ये बदल केले तर लाँग टर्मपर्यंत आपल्याला एक निरोगी पोट अ, घेऊन नक्कीच राहता येईल. म्हणजे ह्या सवयी अवलंबणं खूप गरजेचं आहे आपल्या लाईफस्टाईलमध्ये. अ, याच्याच लागून मला अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की अ, जसं आपण म्हणतो की बऱ्याचदा आपल्या मनावर पण परिणाम होतो जेव्हा आपला अ, आजार होतो एखादा, मनस्वास्थ्य बिघडतं किंवा ताण येतो आणि अशा ह्याने. पण बऱ्याचदा असं पण जाणवतं की ताण वगैरे आला आपल्याला की आपलं पोट जरा जड वाटतं. तर असं का होतं म्हणजे?
बऱ्याचदा असं होतं की ताण आल्यावर पोट जड होतं, एखाद्याला गोळा येतो, एखाद्याला असं वाटतं काहीतरी फोन आलाय, काहीतरी कोणा एमर्जन्सी ऐकू आलंय, तरीसुद्धा एकदम टेन्शन येतं.
हं. हं. हं.
टेन्शन आल्याबरोबर त्यांना लगेच मोशनला लागते. बऱ्याचदा हे I B एसचा एक सिम्पटम सांगितला, म्हणजे पटकन असं काही होणं म्हणजे भीतीमुळे होणारी गोष्ट आहे. म्हणजे ज्याला आम्ही शारीरिक आणि मनाचा संबंध म्हणतो. म्हणजे शरीर आणि मन हे एकत्रितच चालतात आणि पचनाशी निगडीत तर खूप आहे.
हं. हं.
म्हणजे जर मनाचं स्वास्थ्य चांगलं तर शारीरिक स्वास्थ्य चांगलं, असं आयुर्वेदात सांगितलंय.
बरोबर.
म्हणजे मनस्वास्थ्य फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्ही मनाने आनंदी असाल तर तुमचे हॉर्मोनसुद्धा संतुलित राहतात, सगळं शरीराचा बळ वाढतो.
हं. बरोबर.
पण तेच जर तुमचं मन स्वास्थ्य नसेल तर बऱ्याचदा आपण बघतोय आजकाल P C O D cases बघतोय ज्याच्यात मनाचं स्वास्थ्य नाही आहे, जिथे स्ट्रेसमुळे उद्भवणारे बरेच केसेस आता आढळत आहेत.
हं. खरं. इमोशनल इम्बॅलन्स आणि
आणि हे बऱ्याचदा आपण बघतोय की बरेच रोग आता बऱ्याच गोष्टी मनात ठेवल्या जात आहेत किंवा कोणाशी बोललं नाही जात किंवा काही गोष्टी अशा असतात की त्यांना कोणाशीच बोलता येत नसतं.
हं. हं.
मग अशा वेळेला त्याचा परिणाम हळूहळू हळूहळू अग्नीवर होत जातो, ज्याच्यामुळे आम्ही म्हणतो अजीर्णाचं प्रमाण वाढतं.
हं.
आणि मग अजीर्ण व्हायला लागलं की ताण येतो आणि मग पोट जड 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 वाटायला लागतं. म्हणजे आत्ताच आपण जेवलोय, बराच वेळ झालाय, तरी अजून पोट हलकं नाही वाटत आहे, हे सगळे प्रश्न उद्भवतात तेव्हा.
हं.
म्हणजे भूक लागत नाही.
हं.
म्हणजे या मुली बऱ्याचदा सांगतात की नाश्ता करायला भूक लागत नाही हो मॅडम, कारण बऱ्याचदा ते ताण घेऊनच झोपलेले असतात किंवा ऑफिसचा स्ट्रेस असतो किंवा घरात पण स्ट्रेस आणि ऑफिसमध्ये पण स्ट्रेस, हे दोन्ही घेऊन जात असतात.
बरोबर. Complete stressful environment.
आणि बऱ्याचदा असं होतं की घरामध्ये एकटाच माणूस कमवणारा असतो आणि पाच जण खाणारे असतात, तेव्हा तो इतका प्रेशर असतो की त्याचे रूपांतर सगळे पोटाच्या आरोग्यामध्येच होतात.
हं. बरोबर. प्रेशर्स.
त्यामुळे पोट हे बघायला गेलं तर फक्त शारीरिक नाही आहे, तर बरेचसे आजार मनाशी निगडीत आहे.
हम्म.
त्यामुळे आम्ही बऱ्याचदा सांगतो की तुम्ही प्राणायाम करा. त्या प्राणायामाचे बरेच प्रकार आहेत, अगदी भ्रामरी, ओम म्हणण्यासारखे बऱ्याच गोष्टी आहेत की तुम्ही हे करू शकताय.
हम्म. बरोबर. हम्म.
अनुलोमन विलोम करा की ज्याच्याने तुमचं मनस्वास्थ्य सुधारेल. तुम्ही मेडिटेशन करत जा, कोणाकडनं तरी शिकून घ्या आणि मग करा.
हम्म.
काही वेळेला आपणच आपलं करायला जातो, आपल्याला जमत नाही, त्यामुळे कोणीतरी गुरु असलेला बरा असतो की ज्याच्याकडनं तुम्ही शिकून घ्या.
बरोबर. बरोबर.
आणि बऱ्याच आजारांचं कारण मन हे खूप जास्त दिसून आलं आहे. त्यामुळे आजकाल मी क्लिनिकमध्ये बऱ्याच लोकांना सांगते की तुम्ही आनंदी राहा आणि आनंदी राहण्यासाठी तुम्हाला जे काय करता येईल ते करा.
हम्म.
म्हणजे अगदी कोणाला नाच आवडत असल्यास नाच करा, कोणाला डान्स आवडत गाणं म्हणणं, अगदी ॲक्टिंग असेल, कुठे फिरायला जाणं असेल, कुठे कुकिंग असेल, काही कला महत्त्वाची.
बरोबर. कला महत्वाची.
आणि जे आवडणार आहे ते तुम्ही नक्की करा.
हम्म.
कारण दिवसातनं स्वतःसाठी प्रत्येक माणसाने अर्धा तास काढावा.
खरंय.
आत्ताच्या जगामध्ये आपण बघतोय की फक्त काम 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 तेवढंच आपण महत्त्व देतो.
खरंय, खरंय. स्पर्धा खूप जास्त वाढली आणि त्यामुळे टेन्शन्स पण तितकेच वाढलेत अजून.
टेन्शन्स वाढलेत आणि त्या टेन्शन्समुळे फिफ्टी पर्सेंट आजार आहेत आणि पोटाचे तर आहेच आहे.
खरंय. ताण आहेत. खरंय.
आणि जर पोटाचे आजार वाढणार आहेत तर पुढे जाऊन तुम्हाला हार्टचे आजार, किडनीचे आजार, लिव्हरचे आजार, आता आपण फॅटी लिव्हर इतकी जास्त बघतोय, त्याला कारणं बघायला गेली तर फॅटी लिव्हर सामान्य माणसाला कसं काय होतोय?
खरंय. हम्म. हम्म. की फॅ-
लिव्हर प्रॉब्लेम्स बऱ्याचदा पूर्वी ऐकलंय आपण की अल्कोहोल कन्झम्पशनमुळे होणं किंवा फार तेलकट खाणं, रात्री उशिरा जेवणं, ही सगळी कारणं असायची.
हम्म. हम्म. हम्म.
आत्ता तुम्हाला सर्रासपणे कोणामध्येही फॅटी लिव्हर दिसून येत आहे. ग्रेड वन तर तर प्रत्येकांच्या रिपोर्टमध्ये येतं.
बापरे.
म्हणजेच तुमचे पोटाचे आजार किती दीर्घकाळ राहत आहेत, म्हणजे तुम्ही किती लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे तुमचं लिव्हर ऑर्गन जातोय, मग
पण म्हणजे हे सगळं लाईफस्टाईल आणि फूड हॅबिट आणि याच सगळ्यामुळे.
लाईफस्टाईल्स याच सगळ्यामुळे. आणि आपण आजकाल लाईफस्टाईलकडे तर अजिबात लक्ष देत नाही आहे, रुटीनकडे लक्ष देत नाही आहे.
खरंय.
मी आत्ता म्हटल्यासारखं आपण फक्त काम एके काम करतोय, पैसा मिळवण्याचं काम करतोय, पण आपण तो पैसा का मिळवतोय आणि त्याचा उपयोग आपल्याला शरीरासाठी करायचा आहे हे सोडून आपण बाकी सगळ्या गोष्टी करतोय.
खरंय. खरंय. हम्म. खरंय. म्हणजे एवढी मेहनत करून आलेला पैसा हा डॉक्टर आणि औषधं आणि यामध्येच जातोय, तर मग नक्की हे सगळं कशासाठी चाललंय?
हो, कशासाठी चाललंय?
आणि यावरूनच पुढचा प्रश्न खरं तर आहे की लाईफस्टाईल म्हटल्यावर ज्या सगळ्या गोष्टी येतात त्यातली एक अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोप.
झोप
तर आपलं हे जे पचन शक्ती आहे ह्याच्यावर झोप न होणं ह्याचा किती परिणाम होतो?
खूप अतिरिक्त परिणाम होतो, कारण जेव्हा झोप होत नाही तेव्हा ऑलरेडी शरीरामध्ये पित्तदोषाचा प्रमाण खूप जास्त वाढलेला असतो.
हम्म. बर.
आणि जेव्हा पित्तदोष वाढलेला असतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की आपण काहीतरी खायला पाहिजे, आणि बऱ्याचदा चुकीचे अन्नपदार्थांचं सेवन होतं अशा वेळेला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग आपण काय करतो, बरेच जण जण बघ नाईट शिफ्टला जातात आणि मग नाईट शिफ्ट जेव्हा करून येतात तेव्हा घरी आल्यावर बऱ्याचदा ते झोपत नाहीत.
हां.
म्हणजे ॲक्च्युली नाईट शिफ्ट झाल्यावरती त्यांनी किमान सहा तास झोप घेणं आवश्यक आहे.
हं.
आणि ते पण कसं, प्रॉपर अंधार करून, म्हणजे अगदी पडदे बिडदे लावून, म्हणजे क्लायमेट अगदी म्हणजे असं वाटलं पाहिजे की रात्रच झाली आहे.
हं. बर. बर.
म्हणजे आता आपण बाहेरच्या देशात बघतो, कुठेही गेलो फिरायला वगैरे की हॉटेल्समध्ये बघतो की असे दिवे जे लावलेले असतात ते अगदी माइल्ड असतात, मंद असतात.
मंद असतात. बरोबर.
आणि बऱ्याचदा आपण असं म्हणतो आपल्याला सवय नाही आहे इकडे, आपल्याला असं ब्राईट लाईट्स पाहिजे असं वाटत असतं.
हं. उजेड.
पण ॲक्च्युली ते करण्यामागचं कारण काय की तुमच्या शरीरात एक मेलाटोनिन नावाचा हॉर्मोन असतो.
हं.
तो हॉर्मोन सिक्रेट व्हायला तुम्हाला या सगळ्या वातावरणाची गरज आहे. पण आपण काय करतो, झोपताना मोबाईल घेतो, मग त्याच्यामुळे त्याचा ब्ल्यू लाईटमुळे तुम्हाला तुमची झोप अजून कमी होते.
हं. बरोबर.
म्हणून आम्ही सांगतो की तुम्ही एक तास अगोदर मोबाईल पण घेऊ नका झोपायच्या अगोदर.
हं. आणि बऱ्याचदा हल्ली तर असं होतं, कामाचं प्रेशर जे वाढलंय की रात्री उशिरापर्यंत लॅपटॉप घेऊन काम केलं जातं, सतत स्क्रीन टाईम वाढलाय.
हां, काम करतात. त्यामुळे स्क्रीन टाईम वाढलाय ना, स्क्रीन टाईम वाढल्यामुळे काय झालंय की तुमचा दोषच पित्तदोष वाढत जाणार आहे शरीरामध्ये आणि पित्तासोबत वात वाढतोय.
हं. बरोबर. बरोबर.
मग ह्या दोन्ही दोष जेव्हा खूप प्रबळ होत आहेत तेव्हा तुम्हाला अजीर्णच होणार आहे पुढे जाऊन.
हं. बरोबर.
म्हणजे पुढे जाऊन अम्लपित्त, बद्धकोष्ठता, बऱ्याच वेळेला आपल्याला हेच कंप्लेंट जास्त दिसून येतात.
हं.
जे जागरण करणारे आहेत ना त्यांना बद्धकोष्ठता जास्त असतं आणि मग बद्धकोष्ठतेमुळे होणारा मूळव्याध असतो, कारण पित्ताचा संबंध आला म्हणून.
बरोबर. बरोबर. आणि मग ॲसिडिटी होते ते वेगळंच सकाळी उठल्यावर.
म्हणजे हां, म्हणजे ते अम्लपित्ताचंच एक कारण झालं ॲसिडिटी.
आलंच.
म्हणजे बऱ्याचदा लोकं म्हणतात की मला ॲसिडिटी होत आहे, गॅस होत आहे, गॅस पास होत नाहीये, सतत पोट फुगलेलं वाटतंय.
हं. बरोबर.
ह्या सगळ्याची कारणं बघायला गेलं ना तर ते सगळं आपल्याजवळच आहे.
आणि हे सगळं होत असताना पण त्यावर उपाय म्हणून म्हणजे जर डोकं दुखतंय, डोकं जड आहे, तर त्यावर उपाय म्हणून परत चहा कॉफी घेतलं जातं.
हां, आणि रात्रीचे चहा कॉफी खूप पितात आणि
<chuckles> हां. आणि म्हणजे क- म्हणजे ऑफिस प्लेसमध्ये पण की अ, जागं राहायचंय, ओव्हरनाईट शिफ्ट आहे किंवा काम वाढतंय, तर जागं राहण्यासाठी म्हणून कॅफेन अजून इंटेक केलं जातं.
बरोबर इंटेक केलं जातं.
मग ते अजून त्याचा परिणाम अ, विरुद्ध आपल्या तब्येतीवर होणार.
बरोबर. त्याच्यामुळेच तर आम्ही सांगतो की रात्री तुम्ही जागे आहात तर तुम्ही तसं काही करू नका.
हं.
धनेजिऱ्याचं पाणी प्या, म्हणजे पित्त शमन होणाऱ्या गोष्टी घ्या.
हं. बरोबर.
गुलकंद खा, मोरावळा खा, आवळ्याचं सरबत घ्या. म्हणजे तुम्हाला अगदीच काहीतरी खावं किंवा प्यावंसं वाटतंय तर या गोष्टी घ्या.
बरोबर.
म्हणजे त्याच्याने तुम्हाला जास्त बरं राहील, म्हणजे तुम्ही थोडं सांभाळू शकाल आरोग्याला.
हं. बरोबर.
आता नाईट ड्युटी बंद तर करा सांगू नाही शकत की एखाद्याला नाईट शिफ्टच आहे तर तू थांबवच असं नाही सांगता येणार.
हं. खरं.
पण ॲटलिस्ट तुम्ही प्रिकॉशन हे घेऊ शकताय की तुम्ही नाईट ड्युटी करताय तर दुसऱ्या दिवशी येऊन सहा तास झोपा आणि मग त्यानंतर तुम्ही जो आहार घेणार आहात तो पित्तवर्धक घेऊ नका.
हं. हं.
आपण आता नियमित एकाच प्रकारे आहार घेतो.
हां.
म्हणजे आता श्रावण महिना संपला की सगळे लागले एकदम नॉनव्हेज खायला. अरे पण तुम्ही विचार नाही करत आहात की तुम्ही नॉनव्हेज खाणं इम्पॉर्टंट नाही आहे हो, तुम्हाला पचतंय का नाही हे इम्पॉर्टंट आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही पचतंय नाही हे काही विचार न करता नुसतं आत्ता संपलंय ना मग आत्ता पण खायचंय हा एकच उद्देश धरून तुम्ही करता. तसं न करता मी असं सांगेन की प्रत्येकाने स्वतःला एक शिस्त लावावी.
ज्यांना नाईट शिफ्ट नाही आहे त्यांनी सकाळी लवकर उठावं, उशिरापर्यंत झोपून राहू नये.
हं.
सकाळी लवकर उठून कोमट पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करा आणि त्यानंतर योग्य वेळेला योग्य आहार आणि वेळोवेळी जेवा.
हं. बरोबर.
म्हणजे वेळ पाळा, जेवणाच्या वेळा ठरवा आणि त्या जेवणामध्ये शक्य तेवढं फार पित्तवर्धक, फार तिखट, फार मसालेदार नेहमी अन्नात घेऊ नका.
हं. खरंच. हं.
म्हणजे सेवनामध्ये कधीतरी ठीक आहे, पण रोजच्या जेवणामध्ये नका ठेवू. आणि मग रोजच्या जेवणात तुम्ही जर एक व्यवस्थित नियम पाळलात तर तुम्हाला आरोग्याला काहीही त्रास होणार नाहीये.
बरोबर. बरोबर. मला वाटतं एक डाएट चार्ट आपण अ, यासाठी करणं खूप गरजेचं आहे आणि प्रकृतीनुसार पण आहार आपण काय घेतोय याकडे लक्ष असलं पाहिजे.
हां, येस, हो,
ऋतुचक्र, प्रकृती.
राईट. मी बऱ्याचदा सगळ्यांना सांगते की दिनचर्या आणि ऋतुचर्या हे खूप महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
म्हणजे तुम्ही दिवसाची सुरुवात कशी करताय आणि रात्री कसे झोपताय, किती वाजता झोपताय, हे फार फार गरजेचं आहे.
हं.
आणि तुम्ही हे सगळं जेव्हा नाही करत तेव्हा शरीरावर काय काय परिणाम होत आहेत.
हं. बरोबर. पण आता आजच्या ह्याच्यानुसार जसं आपण म्हटलं की अ, कामाचा लोड, वर्कलोड, टायमिंग्स हे खूप विचित्र आहेत. म्हणजे अ, प्रवास करायला लागतो बऱ्याच लोकांना की ट्रेननी दोन तास ट्रॅव्हल करा, मग ते कामाच्या ठिकाणी पोचतात, परत तिकडनं आल्यावर दोन तास ट्रॅव्हल करा. मग ह्या ज्या वेळा आहेत, जेवणाच्या वेळा असतील, झोपण्याच्या वेळा असतील, तर या सगळ्यांनाच अ, पाळणं कठीण जातं. मग जेव्हा ऑफिस ट्रॅव्हल जे करतात ऑफिसच्या निमित्ताने, मग त्यांनी आहाराचं नियंत्रण कसं ठेवता येईल किंवा त्यांना कसं काय पाळता येईल या गोष्टी?
बरोबर. आहाराचं नियोजन करणं फार गरजेचं आहे.
बरोबर.
आता तुम्हाला माहिती आहे की तुम्ही किती वाजता घराबाहेर पडता, रोज किती वाजताची, आता मुंबईकरांना तर माहिती आहे किती वाजताची आपण ट्रेन पकडतो, म्हणजे अगदी सुरुवात सकाळची कशी करतो, काय करतो, किती वाजता उठतो, मग घरात काय काय तयार असतं, म्हणजे प्रत्येकांचे डबे तयार असतात.
हं. बरोबर. हं. ठरलेलं रुटीन.
मग आता बरेच जण उपाशी बाहेर पडतात आणि मग म्हणतात मला की मी ऑफिसला जाऊन नाश्ता करतो.
हं.
म्हणजे त्याच्यापेक्षा मी असं सांगेन की घरात ना एखादं फळ तरी खा, ड्रायफ्रूट थोडे भिजवून ठेवा, मग सकाळी तो खा किंवा एखादा लाडू खा. आपल्याला जे सहज शक्य आहे, पोटात ढकलल्याशिवाय बाहेर पडू नका ना.
हं.
तुम्ही न ढकलता का बाहेर पडताय?
हं.
म्हणजे ज्याची प्रकृती पित्ताची आहे तो दर दोन तासांनी थोडं थोडं खाऊ शकतोय, प्रमाणबद्ध, पण थोड्या थोड्या वेळाने खाल्ला तर चालेल, पण एकाच वेळेला खूप जास्त खायचं नाहीये.
हं.
मग तुम्ही ते प्रमाणबद्ध आहार घ्या, मग जाऊन पाहिजे तर ब्रेकफास्ट करा, मग लंचचा टाईम एक फिक्स करा, त्याच्यामध्ये पण तुम्ही काय नियोजन करून घेऊन जाताय तेही महत्त्वाचं आहे.
बरोबर.
ट्रॅव्हलिंग ज्यांचं खूप जास्त आहे त्यांनी काय करावं, जवळ काहीतरी ठेवावं, म्हणजे एक छोटा डबा ड्रायफ्रूटचा ठेवावा, एखादा लाडू ठेवावा, एखादी चकली, म्हणजे इझिली जे कॅरी करू शकताय पण पोषण पण आहे असं बघून त्यांनी ठेवून घ्याव्या गोष्टी.
हं. हं. बरोबर.
आणि अगदी सकाळी निघत असताना अगदी थोडे पोहे ठेवले तरी चालेल, म्हणजे अगदी आपण वाटेत आपल्याला खायला जमणार आहे, आपण खाऊ शकतोय.
बरोबर. सोप्या रीतीने कॅरी करता येईल असंही.
हां, आता कित्येक गोष्टी आहेत, जसं राजगिऱ्याचा लाडू आहे, राजगिऱ्याची चिक्की आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी जे आपल्याला पोषण देऊ शकतात अशा कित्येक गोष्टी केल्या जात आहेत आता.
खरं. हं.
आणि आपण घरी पण बनवतो अशा बऱ्याच गोष्टी, फक्त आपण कॅरी करायचा कंटाळा करतो.
हो.
एखादं फळ कॅरी करू शकताय, फळ पण खाणं सोपं आहे प्रवासामध्ये, पण तुम्ही कोणत्याही निमित्ताने कोणतीच गोष्ट करत नाही, तसं करू नका.
हं. बरोबर.
म्हणजे तुम्ही स्वतःला जर डिसिप्लिन, आणि मी एक सांगू का, मी बऱ्याच पेरेंट्सना आधी विचारते आजकाल, लहान मुलांचं जेव्हा जेव्हा केव्हा येतं तेव्हा लहान मुलांना हे दिलं जातं, तर पहिलं मी आईला विचारते, तू नाश्ता काय करतेस?
बरोबर. हं.
का माझ्याकडे परवाच एक केस अशी होती की जिथे सांगितलं मला की मुलीला दूध आणि बिस्किट हा ब्रेकफास्ट आहे, आणि ती मला कौतुकाने सांगत होती की मी पुडाभर बिस्किट आणि दूध ती पित होती आणि ना तिचं खूप कमी झालं आहे हो बिस्किट खाणं, आता दोन तीनच खाते.
हं. बापरे!
मी म्हटलं दोन तीन तरी कशाला खाते, म्हणजे ते खायलाच नाही पाहिजे आणि तू ती गोष्ट देतेय, पोटात जातं आणि मग जंत का होतात हे कळत नाही पेरेंट्सना, आपण या गोष्टी चारतोय.
<laughs> म्हणजे सकाळी सकाळ मैदा पोटात. हं.
मग मी तिला सहज विचारलं, तू वर्किंग आहेस का? तर मला अगदी शॉक बसेल असं तिने उत्तर दिलं, नाही मी हाऊसवाईफ आहे.
अरे बाप!
मी म्हटलं तू हाऊसवाईफ आहे आणि तरीही तू त्या काही खायला करून देत नाहीस? अरे पोहे करायला किती वेळ लागतोय, उपमा करायला किती वेळ लागतोय, अगदी नाही तुम्ही डोशाचं पीठ तयार करून ठेवा, डोसा द्या, घावणं द्या, किती वेळ लागतोय करून द्यायला.
हं.
म्हणजे या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते सुद्धा तुम्ही स्वतःही खाणार नाही आहात आणि मुलांनाही देणार नाही आहात, हे किती चुकीचं आहे.
हं. बरोबर.
म्हणजे मी सांगेन की प्रत्येकाने शिस्त स्वतःपासून सुरू करावी, की आधी स्वतः ब्रेकफास्ट करायला शिका, मग मुलांना शिस्त लावा.
हं. खरं. एकंदरीत म्हणजे सगळा विषय एकंदरीत हे होऊन लाईफस्टाईल, आपलं फूड हॅबिट आणि सगळ्या गोष्टींवरतीच सगळं अवलंबून आहे एकंदरीत.
म्हणजे
म्हणजे कितीही आपण म्हटलं तरी आपल्याला माहिती सगळं असतं, पण ते करून ये- जमवून आणणं आणि करणं हे खूप डिफिकल्ट जातं सगळ्या पद्धतीने. पण I am sure की बऱ्याच जणांना आपल्या आजच्या प्रश्नांमधनं आणि उत्तरांमधनं नक्कीच अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या असतील, अनेक गोष्टी कळल्या असतील. आता I guess ते सुद्धा ठरवतील की आपण कसं आपण दिनचर्या प्लॅन करावी, ऑफिस ट्रॅव्हलमध्ये पण आपण कसं हेल्दी डाएट करू शकतो आणि कसं मेंटेन करू शकतो. सो नक्कीच अ, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्की मिळाली असतील, पण तरी काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आम्ही त्याची उत्तरं देण्याचा पूर्ण प्रयत्न करू. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अ, Sanjivan veda चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.